नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत या पाठ्यपुस्तकातील भाषा विषय इथे आपण अभ्यासणार आहोत. पहा, नवोदय परीक्षेसाठी एकूण शंभर गुणांसाठी घेत घेतले जात असते. यामध्ये प्रत्येक प्रश्न हा एक पॉईंट दोन पंचवीस म्हणजे सव्वा मार्काला असतो. पहा, भाषा विभाग हा प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी या दरम्यान आहे आणि यासाठी एकूण गुण म्हणजे पंचवीस आहेत. वीस प्रश्न असतील आणि पंचवीस गुण. पहा, यामध्ये या विभागाचा उद्देश विद्यार्थ्यांची भाषिक आकलन क्षमता आणि त्यातील प्रावीण्य आजमावणे हा आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत प्रश्नपत्रिका भाषा विषयात एकूण चार उतारे देण्यात येतात आणि प्रत्येक उतारे पाच प्रश्न असतात. यानुसार वीस प्रश्न झाले आणि वीस प्रश्नांना एकूण पंचवीस गुण आहेत. प्रत्येक प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. प्रत्येक बिनचूक उत्तरासाठी एक पॉईंट दोन पाच म्हणजे एक पॉईंट पंचवीस गुण दिला जातो आणि प्रत्येक प्रश्नासाठी असे ऑप्शन आहेत, चार ऑप्शन आहे. विद्यार्थ्यांनी त्यापैकी योग्य उत्तर उत्तराचा पर्याय निवडून त्या वनस्पती वर्तुळ काय करायचं तुम्हाला अशा प्रकारे फिलअप करायचे आहे एकदम. त्यानंतर या मार्गाच्या उतारे प्रश्न व प्र प्रश्न प्रकारावर भरपूर उदार उतारे आहेत. म्हणजे या नवनीत पाठ्यपुस्तक या प्रश्न प्रकारात विविध प्रश्न प्रकारांचा सरावासाठी सदर उतारे उपयुक्त ठरतील. यासाठी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी आहेत. प्रश्नपत्रिकेत दिलेले उतारे लक्षपूर्वक वाचा. त्यामध्ये घटना, संवाद, प्रसंग इत्यादी बाबी काळजीपूर्वक लक्षात घ्या. घटनांचा किंवा माहितीचा क्रम लक्षात घ्या. त्यामुळे विचारलेल्या प्रश्नांची अचूक व जलद उत्तरे देता येतील. जेव्हा एखाद्या उत्तराबद्दल शंका निर्माण होईल तेव्हा संबंधित भाग व सर्व पर्याय पुन्हा लक्षपूर्वक वाचा आणि नंतरच उत्तर निश्चित करा. अलीकडच्या काळात उतार्यावर आधारित काही व्याकरण व भाषा अभ्यासाचे प्रश्न परीक्षेत विचारण्याचा कल दिसून येतो. म्हणजे सध्या व्याकरणावर काही प्रश्न आहेत. या प्रश्नांचा अभ्यास करून पुढे व्याकरण व भाषाभ्यास याविषयी सुबोध माहिती प्रकरणावर दिलेली आहे. याचा विद्यार्थ्यांना निश्चित उपयोग होईल. येथे आपण नंतर काय घेणार आहेत, थोडं व्याकरणाचा काही अभ्यास आहे तो घेणार आहे. पहा, पहिलं प्रकरण आहे व्याकरणाच्या दृष्टीने नाम नामाचे प्रकार. पहा, यामध्ये काय दिलं आहे, पुढील सर्व अधोरेखित शब्द नीट वाचा. ठीक आहे. गुलाब, मोगरा ही काय आहेत, फुलांची नावे आहेत. आंबा, चिकू फळांची नावे आहेत. कोबी व भेंडी ही भाज्यांची नावे आहेत. गाय व बैल ही प्राण्यांची नावे आहेत. चिमणी, कावळा ही पक्ष्यांची नावे आहेत. त्यानंतर सतीश व सुनील ही मुलांची नावे आहेत. कुसुम सविता मुलींची नावे आहेत. गंगा यमुना ही नद्यांची नावे आहेत. टेबल व खुर्ची वस्तूंची नावे आहेत. फळा व खडू ही वर्गातील वस्तूंची नावे आहेत. त्यानंतर अकरावं सेंटेन्स आहे, हात व पाय ही शरीराच्या अवयवांची नावे आहेत. भात भाकरी ही खाण्याच्या पदार्थाची नावे आहेत. ताट व वाटी ही स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे आहेत. बहीण व भाऊ ही नातेसंबंधाची नावे आहेत. पंधरा वाक्य, परी व राक्षस ही काल्पनिक नावे आहेत. साधेपणा व नम्रता ही गुणांची नावे आहेत. आनंद व दुःख ही मनाची स्थिती दाखवण्यासाठी दाखवणारी काय तर नावे आहेत. म्हणजेच काय तर वरील सर्व अधोरेखित नावांना व्याकरणात नाम असे म्हणतात. जगातील कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे विशिष्ट नाव ठेवलेले असते त्याला नाम म्हणतात. म्हणजेच पहा, माणसे, वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, त्यांचे गुण, काल्पनिक वस्तू यांना जी नावे ठेवली आहेत त्यांना नाम म्हणतात. नामाचे प्रकार. नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. सामान्य नाम, कॉमन नाऊन. पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. समीर हा हुशार मुलगा आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. या वाक्यातील अनुक्रमे मुलगा हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू पडतो. नदी हा शब्द त्या जाती कोणत्याही नदीला लागू पडतो. शहर हे कोणत्याही शहराला काय होतं लागू पडते. अशा प्रकारे मुलगा, नदी, शहर ही नावे अशी आहेत की त्या त्या जातीतील सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे लागू पडतात. ही नामे जातीवाचक म्हणजे विशिष्ट गटातील आहेत. जातीवाचक नामांना व्याकरणात सामान्य नाम म्हणतात. म्हणून मुलगा, नदी, शहर ही काय तर सामान्य नामे आहेत. एकाच पाय तर सामान्य नामाची व्याख्या दिली आहे. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, नदी, शहर, घर, फूल, पुस्तक, चित्र, खेळ, तारा, ग्रह इत्यादी. त्यानंतर आहे विशेष नाम. विशेष नाम पुढील तीच वाक्य वाचा व आधुनिक शब्दाकडे नीट लक्ष द्या. समीर हा हुशार मुलगा आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. या वाक्यातील अनुक्रमे शब्द पहा. समीर हा शब्द एकाच मुलाला लागू पडतो.
गंगा हा शब्द एकाच नदीला लागू पडतो आणि मुंबई हा एक शब्द एका शहराला लागू पडतो. अशा प्रकारे समीर, गंगा, मुंबई ही नावे अशी आहेत की ती त्या त्या जातीतील एका विशिष्ट वस्तूला किंवा व्यक्तीला लागू पडतात. त्यानंतर ही नामे व्यक्तिवाचक आहेत. व्यक्तिवाचक नामांना व्याकरणात विशेष नाम म्हणतात. म्हणून समीर, गंगा, मुंबई ही विशेष नामे आहेत. ज्या नामांना किंवा ज्या नामाने शब्दाच्या जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम म्हणतात. उदाहरणार्थ समीर, सतीश, सुलभा, मुंबई, भारत, कावेरी, गंगा, पुणे, गणू इत्यादी. तिसरा प्रकार आहे नामांचा भाववाचक नाम. भाववाचक नामांना ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असे म्हणतात. पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. समीरची हुशारी सर्वांना माहिती आहे. गंगेचे पावित्र्य मनात ठसवा. मुंबई शहरात संपन्नता आहे. या वाक्यातील अनुक्रमे पहा हुशारी, पावित्र्य, संपन्नता. हुशारी हा शब्द समीरचा गुण दाखवतो, पावित्र्य हा शब्द गंगा नदीचा गुण दाखवतो आणि संपन्नता हा संपन्नता हा शब्द मुंबई शहराचा काय करतो तर गुण दाखवतो. अशा प्रकारे हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही नावे वस्तूतील किंवा व्यक्तीमधील गुणांची नावे आहेत. ही नामे वस्तूमधील गुण किंवा धर्म किंवा भाव दाखवतात. अशा नामांना व्याकरणात भाववाचक नाम म्हणतात. म्हणून हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही भाववाचक नामे आहेत. ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यांमधील गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हुशारी, पावित्र्य, संपन्नता, चांगुलपणा, सौंदर्य, मोठेपणा, नम्रता, लबाडी, चपळाई इत्यादी शब्द भाववाचक शब्द आहेत. अशा प्रकारे नामांचे मुख्य तीन प्रकार आहेत: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. पुढील तक्ता नीट अभ्यासाने लक्षात ठेवा. पहा, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. नदी सामान्य नाम आहे, पर्वत सामान्य नाव आहे, समुद्र सामान्य नाव आहे, देव पण कसं आहे सामान्य, देश पण सामान्य नाव आहे. यामध्ये विशेष नाम पहा गोदावरी, हिमालय, अरबी, हिम, गणपती, भारत. भाववाचक नाम आहे पावित्र्य, पवित्रा, भव भव्यता, विशालता, मांगल्य, मंगलता, महानता. त्यानंतर सामान्य नामे, विशेष नामे पहा आई, बाबा, मुलगा, मुलगी, राजा, कुत्रा, गाय ही सामान्य भाव. विशेष नामे पहा गौरी, शंकर, अमित, कावेरी, शिवाजी, टम्या, तांबू. भाववाचक नामे पहा ममता, ममत्व, प्रेमळपणा, प्रामाणिकपणा, नम्रता, शौर्य, शूरपणा, इमानीपणा, साधेपणा हे काय आहेत तर नामे आहेत. पहा, अशा प्रकारे इथे फक्त आपण नामे पाहिले आहेत. ठीक आहे, नामाचे प्रकार अभ्यासलेत. पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या तासामध्ये आपण सर्वनाम घेऊया. काय तर हा सर्वनाम म्हणजे दुसरा प्रकार आहे, सर्वनाम घेऊया. जे विद्यार्थी पाचवी नवोदयची तयारी करत आहेत किंवा स्कॉलरशिपची तयारी करत आहेत ते चॅनलवर नवीन आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.